श्री स्वामी समर्थ. उद्या तीस डिसेंबर रोजी पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी आहे. ही एकादशी विशेषतः संतान प्राप्तीसाठी, संतान सुखासाठी आणि घरात आनंद नांदण्यासाठी केली जाते. या एकादशीची तिथी तीस डिसेंबर सकाळी सुरू होते आणि एकतीस डिसेंबर सकाळपर्यंत राहते. म्हणून व्रत आणि सेवा तीस तीस डिसेंबरलाच करायची आहे. एकादशीच्या दिवशी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, घरात आणि देवघरात स्वच्छता करावी. मनात कोणताही राग, ताण किंवा वाईट विचार ठेवू नयेत. सर्वात आधी आपले मन शांत करून देवघरात बसावं. देवघरात भगवान विष्णू, विठ्ठल किंवा श्रीकृष्ण यांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवावी. मूर्तीला मूर्ती असल्यास मूर्तीला अभिषेक पंचामृताने घालावे आणि त्यांना तुळशीचं एक पान अर्पण करावं. फुलं, अक्षदा वाहाव्यात, चंदन किंवा अष्टगंध लावावे, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर देवासमोर डोळे मिटून बसावं. बसल्यानंतर शांतपणे हा मंत्र म्हणायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र अकरा वेळा किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा म्हणावा. मंत्र म्हणताना मनात फक्त एकच भाव ठेवावा, हे प्रभू मला संतान सुख द्या. डोळ्यासमोर निरोगी गोडसं बाळाचं रूप आणावं. यानंतर मनापासून ही प्रार्थना बोलावी, हे विष्णू भगवान, माझ्या पोटी निरोगी सद्बुद्धीची संतती येऊ दे, माझं मातृत्व पूर्ण करा, माझ्या घरात सुख शांती आणि आनंद नांदू द्या. या दिवशी शक्य असेल तर उपवास करावा. पूर्ण उपवास नसेल जमला जमला तरी फळ, दूध, पाणी घ्यावं. तांदूळ, डाळी, कांदा, लसूण खाऊ नयेत. उपवास शरीरासाठी नाही तर मन शुद्ध करण्यासाठी असतो, हे लक्षात ठेवावं. दिवसभर शक्य तितकं देवाचं नाव घ्या. कुणाशी भांडण करू नये, वाईट बोलणं, राग टाळावा. आजचा दिवस पूर्णपणे देवाला अर्पण केला आहे असा भाव ठेवावा. संध्याकाळी पुन्हा देवघरात दिवा लावावा. तुळशीसमोर हात जोडून शांत उभं राहावं. मनात आपली इच्छा देवाला मनातून आपली इच्छा देवाला सांगावी. काही बोलायची गरज नाही. आपला भाव आपल्या फक्त महत्वाचा आहे, कारण आपल्या मनातील त्यांना माहिती असते. या दिवशी जमेल तेवढं पुण्यकार्य करावं. लहान मुलांना खाऊ घाला, गरोदर स्त्रीला फळ द्यावीत किंवा गाईला पोळी द्यावी. गाईला दिल्यास ते भगवान विष्णूपर्यंत नक्कीच पोचते. यामुळे संतान प्राप्तीचं पुण्य वाढतं असं मानलं जातं. दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस डिसेंबर द्वादशी रोजी सकाळी अंघोळ करून देवपूजा करावी. त्यानंतर उपवास सोडावा. उपवास सोडताना देवाचे मनापासून आभार मानावे.
ही सेवा खूप मोठी किंवा कठीण नाही. श्रद्धा, संयम आणि विश्वास या तीन गोष्टी असतील तर ही एकादशी नक्की फळ देते. शंका मनात आणू नका, देवावर पूर्ण विश्वास ठेवा. शक्य असल्यास बाळकृष्णाच्या मूर्तीवरती एकशे आठ वेळा ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून एकशे आठ वेळा अभिषेक घाला. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा किंवा विष्णू सहस्त्रनामावली याचे पठण करा. संतान प्राप्तीसाठी आणि संतान सुखासाठी श्रद्धेनं ही कथा ऐकली तरी खूप भाग्य लाभतो आणि संतान सुखाचे सुद्धा मार्ग मोकळे होतात. खूप वर्षापूर्वी भद्रावती नावाच्या नगरात राजा सुकर्मा आणि राणी शैव्या राहत होते. दोघेही सद्गुणी, धर्मप्रिय आणि प्रजेला आपल्यासारखं आणि प्रजेला आपल्यासारखे मानणारे होते. राजाकडे संपत्ती होती, वैभव होतं, सगळं काही होतं, पण एकच दुःख होतं, त्यांना संतान व्हावं म्हणून. संतान नव्हतं. राजवाड्यात सगळं असूनही राणीचं मन कायम रिकामं वाटायचं. सण उत्सव आले की तिच्या डोळ्यात पाणी यायचं. दोघेही अनेक वर्ष देवपूजा करत होते, दानधर्म करत होते, पण तरीही संतान सुख मिळत नव्हतं. एकदा राजा आणि राणी जंगलात तपस्वी ऋषीकडे गेले. त्यांनी आपलं दुःख सांगितलं. ऋषींनी ध्यान करून सांगितलं की पूर्वजन्मातील एका चुकामुळे तुम्हाला संतान सुख मिळत नाही, पण उपाय आहे. ऋषींनी त्यांना पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशी व्रत करण्यास सांगितलं. या एकादशीला श्रद्धेने उपवास करा, भगवान विष्णूंची सेवा करा, तुळशी पूजन करा आणि मन शुद्ध ठेवा. विष्णू भगवान प्रसन्न झाले तर संतान प्राप्ती नक्कीच होईल, असं ऋषींनी सांगितलं. राजा आणि राणींनी ऋषीचं ऐकलं. पौष महिन्यात पुत्रदा एकादशी आली. त्या दिवशी राणीने सकाळी लवकर उठून अंघोळ केलं, स्वच्छ वस्त्र घातली आणि देवघर स्वच्छ केलं. तिने पूर्ण मनाने भगवान विष्णूंची पूजा केली, तुळशीचं पान अर्पण केलं, दिवा लावला आणि उपवास केला. दिवसभर तिने राग, दुःख, तक्रार काहीच मनात ठेवलं नाही. फक्त देवावर विश्वास ठेवला, भगवान विष्णूंची पूजा केली. संध्याकाळी तिने मनापासून प्रार्थना केली, हे विष्णू भगवान, मला संतान सुख द्या, माझं मातृत्व पूर्ण करा. त्या रात्री भगवान विष्णू तिच्या स्वप्नात आले आणि तिला आशीर्वाद दिला. काही काळानंतर राणी गरोदर राहिली. योग्य वेळी तिने एका तेजस्वी निरोगी पुत्राला जन्म दिला. संपूर्ण राज्यात आनंद झाला. राजा आणि राणीला समजलं की श्रद्धेने केलेली पुत्रदा एकादशीची सेवा कधीच निष्फळ जात नाही. तेव्हापासून पुत्रदा एकादशी संतान सुख देणारी एकादशी म्हणून ओळखली जाऊ लागली. पुत्रदा एकादशी ही पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला येते आणि ही एकादशी वर्षातून एकदाच येते आणि संतान प्राप्तीसाठी फार महत्त्वाची मानली जाते.
म्हणून ही एकादशी नक्की करा. पुत्रदा पुत्र म्हणजेच पुत्र देणारी एकादशी, संतान सुख देणारी एकादशी, वंश वाढवणारी एकादशी, संतानाच्या आयुष्यावरील अडथळे दूर करणारी एकादशी. ज्यांना संतान होत नाही किंवा ज्यांना वारंवार गर्भपात होतो, ज्यांच्या संतानाला आजार, अडचणी, वाईट सवयी आहेत किंवा ज्यांना संतानाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद हवा आहे, त्यांनी पुत्रदा एकादशी श्रद्धेने केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतात. हे विष्णू देवा, आम्हाला संतान सुख द्या, आमच्या पोटी येणाऱ्या जीवाला आरोग्य, संस्कार आणि दीर्घायुष्य द्या. म्हणून हे व्रत पूर्ण मनातून करा. हे विष्णू भगवान, माझ्या पोटी निरोगी सद्बुद्धीची संतती येऊ दे, माझं मातृत्व पूर्ण करा, माझ्या घरात आनंद नांदू दे. या दिवशी शक्य असेल तर उपवास नक्कीच ठेवा. जमत नसेल तर फळ, दूध घ्या आणि हा उपवास करा. ही सेवा एकदाच केली तरी फलदायी असते, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी पाच किंवा अकरा पुत्रदा एकादशी सलग केली तर परिणाम लवकर दिसतो. सर्वात सोपा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र संतान प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो, म्हणून हा एकशे आठ वेळा म्हणा आणि जमत नसल्यास अकरा किंवा एकवीस वेळा म्हणा. सकाळी किंवा संध्याकाळी मनात बाळाचं रूप ठेवून हा मंत्र जप नक्की करा. दुसरा मंत्र आहे ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण तनय कृष्ण त्वामह शरणगतः. याचा अर्थ असा आहे, ए श्री कृष्णा देवकी नंदना, मला संतान प्राप्तीचा आशीर्वाद द्या, मी तुझ्या शरण आलो आहेत. हा जप अकरा किंवा एकवीस वेळा करा. उपवासाच्या दिवशी म्हणला तर जास्त फलदायी असतो. आणि तिसरा मंत्र आहे ओम श्री ह्रीं क्लीं देवकी सुत गोविंदाय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा चाळीस दिवस म्हणू शकता. शांत मनाने एकाच ठिकाणी बसून हा मंत्र भगवान विष्णूच्या किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर बसून म्हणायचा असतो. ही सेवा तुम्ही चाळीस दिवस करू शकता. असे छोटे छोटे मंत्र म्हटल्यास नक्कीच त्याचा प्रभाव खूप फलदायी ठरला जातो. तो विश्वास आणि भावनेची ताकद आहे. मन शुद्ध असेल तर मंत्र नक्कीच काम करतो. जय श्री विष्णू, जय श्री बाळकृष्ण की जय. मातृत्वाचं सुख विशेष संतान प्राप्तीसाठी सेवा आहे. ही सेवा पुत्रदा एकादशीला करणे खूप उत्तम मानलं जातं, पण नंतरही कोणत्याही शुभ दिवशी करता येते, पण या दिवशीपासून केले तर खूपच चांगले. या सेवेत दोघांनीही एकमेकांवर प्रेम, विश्वास आणि संयम ठेवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
सेवेच्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनीही सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. शक्य असल्यास फिकट किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे. घरात आणि देवघरात स्वच्छता करावी. दोघांनीही मनात राग, तक्रार, संशय ठेवू नये. देवघरात भगवान श्री बाळकृष्णांची मूर्ती असेल ती मूर्ती समोर ठेवून त्यांना अभिषेक घालावा. तुळशीचं एक पान अर्पण करून अक्षदा वाहाव्या. तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. यानंतर पती पत्नी दोघांनीही देवासमोर यानंतर पती आणि पत्नी दोघांनीही मिळून ही सेवा बाळकृष्णाच्या मूर्तीवरती करायची आहे. बाळकृष्णांना एकशे आठ वेळा अभिषेक घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र अकरा किंवा एकशे आठ वेळा म्हणा. जप करताना हातात तुळशीची माळ असेल तर खूपच चांगलं. मंत्र झाल्यावर दोघांनीही एकत्र हात जोडून ही प्रार्थना बोलावी. हे विष्णू भगवान, आम्हा दोघांवर कृपा करा. आमच्या पोटी निरोगी सद्बुद्धीची संतती येऊ दे. आमचं पालकत्व पूर्ण करा. आमच्या घरात प्रेम, शांती आणि आनंद नांदू दे. या दिवशी शक्य असेल तर उपवास करावा. या पुत्रदा एकादशीपासून ही सेवा तुम्ही सलग चाळीस दिवस करू शकता. फक्त एकादशीच्या दिवशी म्हणजे त्या एकच दिवशी दोघांनी मिळून श्रीकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर दोघातून एक कोणी पण ही सेवा करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला एक माळ ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली याचे पठण करायचे आहे. अशी छोटीशी सेवा केली तरी ते भगवान विष्णूपर्यंत नक्कीच पोहोचते आणि पती पत्नीला संतान सुख लवकर लाभो. ही पती पत्नीने एकत्र केलेली संतान प्राप्ती सेवा म्हणजे देवाकडे काही मागण्याची पद्धत नाही, तर एकमेकांवरील विश्वास, प्रेम आणि संयम देवापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. या सेवेत मोठे मंत्र, कठीण नियम यापेक्षा शुद्ध मन आणि एकत्र केलेली प्रार्थना जास्त महत्वाची असते. सेवा करताना शंका मनात आणू नका, घाई करू नका. देव योग्य वेळ पाहून उत्तर देतो. आज नाही तर उद्या, पण श्रद्धेने केलेली सेवा कधीच वाया जात नाही. देवावर पूर्ण विश्वास ठेवा, एकमेकांचा हात घट्ट धरून ठेवा आणि मनात कायम हा भाव ठेवा की आम्ही प्रयत्न करत आहोत, बाकी सगळं देव पाहिल. जय श्री विष्णू. पती पत्नीला लवकर संतान सुख लाभो, घरात आनंद नांदो.